नमस्कार. राईट टू एज्युकेशन अर्थात शिक्षणाचा अधिकार आपणा सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा हा विषय. 25% आरक्षण असतं खाजगी शाळांमध्ये या RTE अंतर्गत आणि ही सगळी प्रक्रिया जी आता पूर्ण होणं अपेक्षित होतं ती ठप्प झालेली होती आणि काल परवाच मुंबई उच्च न्यायालयाने एक निकाल दिला आणि त्या निकालामुळे ही थांबलेली प्रक्रिया आता पुन्हा सुरू झाली. नेमकी ही प्रक्रिया थांबली का होती आणि नेमका उच्च न्यायालयाने काय निकाल दिला याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या राज्यघटनेमध्ये 86वी घटना दुरुस्ती झाली 2002ला आणि त्यानुसार कलम 21A जोडण्यात आलं. 21A अर्थात शिक्षणाचा अधिकार हा आता मूलभूत अधिकार असणार असं सांगतं. आणि मग त्यानुसार 2009ला भारत सरकारने RTE कायदा केला. आता या कायद्यानुसार 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना जे सामाजिक व आर्थिकदृष्ट्या वंचित घटकात येतात त्यांना खाजगी शाळांमध्ये 25% आरक्षण असणार आहे. आणि त्याप्रमाणे ही सगळी प्रक्रिया चालू होती. पण आता ह्या वर्षी झालं असं, 9 फेब्रुवारी 2024ला महाराष्ट्र सरकारने एक अधिसूचना काढली आणि या अधिसूचनेमध्ये असं सांगितलं, जर खाजगी शाळेच्या 1 किलोमीटर परिसरामध्ये सरकारी किंवा खाजगी अनुदानित शाळा असेल तर खाजगी शाळांना RTE कायद्यानुसार 25% जागा भरण्यासाठी सूट देण्यात येईल. अर्थात आणखी सोपं करून सांगतो, ज्या खाजगी शाळा आहेत या खाजगी शाळेंच्या 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये जर गव्हर्नमेंटची एखादी शाळा असेल किंवा प्रायव्हेट पण अनुदानित शाळा असेल तर ही जी खाजगी शाळा आहे या खाजगी शाळेला 25% कोटा ठेवण्याची गरज असणार नाही, त्यांना त्या प्रक्रियेतनं सूट देण्यात आली. त्यामुळे ह्या खाजगी शाळांनी काय केलं, ह्या 25% कोटा बाजूला सारून त्यांनी त्यांच्या ॲडमिशन्स प्रक्रिया पूर्ण केल्या आणि त्यांचे आता शैक्षणिक वर्ष पण सुरू झाले, त्यांचे आता रेग्युलर तास पण सुरू झाले. पण मग ह्याच पूर्ण प्रक्रियेमध्ये काही संस्था, समाजातली काही लोक कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी कोर्टामध्ये युक्तिवाद केला की भारत सरकारने हा जो केलेला कायदा आहे 2009चा, हा कायदा समाजातील दुर्बल आणि सामाजिकदृष्ट्या जे वंचित घटक आहे त्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि तो आपल्याला डावलता येणार नाही. कारण भारताच्या राज्यघटनेमध्ये कलम 244 स्पष्ट सांगतं, जर संसदेने एखादा कायदा केला तर राज्य सरकार तो कायदा बदलू शकणार नाही किंवा त्या कायद्याला विरोध निर्माण होईल अशी कुठलीही प्रक्रिया करणार नाही. आणि मग नेमकं झालं हेच या अधिसूचनेमध्ये की महाराष्ट्र सरकारने जी अधिसूचना काढली ती सरळ सरळ कलम 21Aला आव्हान देणारी आहे आणि मग कुठेतरी जे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत, वंचित विद्यार्थी आहेत, त्यांना ह्या खाजगी शाळापासून प्रवेश नाकारला गेला आणि शाळेतनं प्रवेश नाकारायचा नाही हा मूलभूत कायदा आहे. त्यामुळे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून उच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारने काढलेली जी अधिसूचना होती ती रद्द केली आणि आता ज्या खाजगी शाळा आहेत त्यांना 25% जागा या सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा भरायला सांगितलेल्या आहेत. त्यामुळे जरी आता त्यांचे सगळे ॲडमिशन्स प्रक्रिया पूर्ण झालेली असली तरी उच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्ही तुमच्या जागांमधली ज्या सीट्स आहेत त्या वाढवा, म्हणजे क्षमता वाढवा आणि ह्या 25% जागा भरून घ्या. त्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण हा निर्णय झाला. खरं तर ह्यावर्षी 1,05,223 जागा या RTE अंतर्गत रिक्त होत्या आणि मग या सर्व जागांसाठी 2,42,516 अर्ज आले आणि त्यातील आत्ताच परवा दिवशी यादी लागली, 93,009 विद्यार्थ्यांचा प्रवेश आता जाहीर करण्यात आला आणि 71,276 विद्यार्थी हे वेटिंग लिस्टमध्ये आहेत. मग आता यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी 23 तारखेपासून ते 31 जुलैपर्यंत कागदपत्र पडताळणी करायची आहे आणि मग त्यानंतर ही सगळी शाळेची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा उच्च न्यायालयाने दिला, जो की कलम 21Aचं महत्त्व अजून अधोरेखित करणारा ठरला आहे. धन्यवाद.